माझं नाव उत्तम बाबुराव चव्हाण, मी आदिवासी आहे. माझं वय आज ब्याऐंशी वर्ष चालू आहे. मी दोन हजार पाचला कासारी आणि जळगाव याच्या शिवावर एक एकर जमीन घेतली. एक एकर जमीन घेतल्यानंतर मी तहसीलदार साहेबाला सांगितलं मला ही जमीन मोजून मिळाली, तर त्याला भूविकास बँकेने स्टे लावला आणि मी आर ओ आरमध्ये केस दाखल केली. आर ओ आरमध्ये केस निकाल माझ्याकडनं लागला आणि परत तहसीलदार साहेबांनी याला मोजणी ऑफिसला पत्र पाठवलं की यांची जमीन काढून द्या. तर मोजणी ऑफिसने मला सांगितलं की तुम्ही कोर्टात जा, म्हणून मी कोर्टात झालो आणि कोर्टाने पाच दोन बावीसला माझ्यातर्फे निकाल दिला. पण अद्यापर्यंत मोजणी ऑफिसने मला जमीन मोजणी काढ काढून दिली नाही आहे. त्यामुळे मी आज रोजी उपोषणाला भूमी अभिलेख ऑफिसमध्ये उपोषणाला बसलो आहे. म्हणणं एवढंच आहे की कोर्ट आदेशाप्रमाणे आम्हाला जमीन मोजून मिळावी, कारण कोर्टाने एक एकर जमीन मला डिक्लेअर केलेली आहे, कोर्टाचे आदेश आहेत, पण ते जमीनच्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जमीन देतच नाही.
ते कोर्टाचे पत्र एक तहसील
हे कोर्टाचा अवमान करतात, जिल्हाधिकाऱ्याचा अवमान करतात, तहसीलदार साहेबाचा अवमान करतात, सगळ्याचाच अवमान व्हायला लागलं ना. त्यांना पत्र दिले तरी हे जमीन मोजून द्यायला तयार नाही. उपोषणाला हा? म्हणून आम्ही सहकुटुंब उपोषणाला बसलेलो आहे. तरी मेहरबान साहेबांनी आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणारच नाही ना.
या तहसीलदार साहेबांनी
आम्ही इथं बसून राहणार आहे, कारण आज जवळजवळ आज साडेतीन वर्ष झालेली आहेत कोर्टाने आदेश देऊन.
चौदा आठ चोवीसला पत्र.
साडेतीन वर्ष तर हे आम्हाला जमीन मोजून द्यायला तयार. अधिकारी म्हणतात अजून दोन दिवस थांबा, आणि किती दिवस थांबायचं? आज माझं वय ब्याऐंशी आहे, मी मरून गेल्यावर काय उपयोग आहे त्याचा? त्या जमिनीचा उपयोग काय आहे मला? कारण मला म्हणले आता दोन दिवस थांबा, दोन दिवसांनी मी तुम्हाला जमीन काढून देतो. पण अजून ते दुसरे मोजणी अधिकारी आले की ते पण म्हणतात नकाशे आले नाही, कारण जानेवारीपासून यांचे नकाशाचे यायला तयार नाही. चार पाच सहा महिने झाले ते म्हणतात नकाशे यायचे, नकाशे यायचे, नकाशे इथेही मिळतात ना, इथेही काढता येतात, पण हे म्हणतात आमची बाहेरून नकाशे येतात. आता मला तरी काय माहित नकाशे कुठून येतात ते. नाही, पैसे नाही मध्ये.
आता आपल्या कार्यालयाच्या समोर जे उपोषणाला बसले आहे उत्तम बाबुराव चव्हाण यांचं पोट वाटपचं प्रकरण आहे. ते आता मागच्या आठवड्यामध्ये मोजणी झालेली आहे त्याचे. आता आम्ही त्यांनी अं, कर्मचारी आमचे अं, परीक्षेसाठी असल्यामुळे बाहेर त्यामुळे झालं नाही ते. तरी आम्ही दोन दिवसात शुक्रवारपर्यंत सदरचा अहवाल मान्य तहसीलदार आष्टी यांच्याकडे सादर करण्याची दक्षता घेत आहे.
पण कारण सर, आष्टी तालुक्यातल्या अनेक अ, शेतकऱ्यांची अशी मागणी असते की अनेक वेळा अर्ज करूनही आमच्या मोजण्या होत नाहीत. काय कारण आहे नेमकं, कशामुळे इतका उशीर होतोय, काय सांगाल?
नाही, आपला आता तालुक्याचा विस्तार पाहिला तसा सर्वात मोठा आहे.
कर्मचारी आमच्याकडे सर्वे दोन पोस्ट पद वॅकंट आहे, तरी पण आम्ही छाननी लिपिक म्हणा, आमच्या आवाज लिपिक यांच्याकडे प्रकरण देतो. काही नोटिसा मोजल्या अं, पोहोचत नसल्यामुळं अं, काही प्रकरणात अं, मोजणी काम होत नाही.
म्हणजे कर्मचारीची संख्या कमी आहे का त्यामुळे उशीर होतोय काय?
हां. सर्वेअर आमच्याकडे दोन कमीच आहे.
एकूण किती कर्मचारी सगळे?
हां, आता सध्या सात कर्मचारी आहेत आपल्याकडे. छाननी लिपिक दोन सर्वेअर असले ना तर आमच्याकडे काम होऊन जाईल तसं.
अजून किती अपेक्षित आहे? मग हे उपोषणाला जे बसलेले आहेत, त्यांचा कधी मार्ग निघेल?
एक अं, शुक्रवारपर्यंत यांचं मार्गी लागेल.
ओके.